सभापती, नगरसेवक कोणते शब्द नाही. मी तर माझाच म्हणलो की माझ्या घरचं मी कुणी उभा करणार नाही. जिल्हा परिषद पंचायत समितीला सुद्धा तीच परिस्थिती आहे. पण आपल्याला नवीन लोक जे पण काही आलेले आहेत, आपल्याला एकजुटीने, कारण का ज्या पद्धतीने त्यांनी माझ्यासोबत फिरले, सगळे जिल्हा प्रमुख असतील, राजेंद्र मस्के असतील, गावामध्ये काही ना काही चालू असतं, पण एकजुटीने आपण तुम्हाला वरती कोणताच अन्याय नाही होता, आपण एकत्र आपल्याला काम करायचे. एक महत्वाचा विषय तुम्हाला इथं अजून एक मला बोलायचा आहे की सगळ्यांच्या डोक्यामध्ये सानप साहेब की असं आहे की सत्ता नाही आली, आमदार तर झाले, आता काम कसे करणार आहे? विष्णू भैया बरोबर आहे का? कार्यकर्त्यांना त्याचं उत्तर द्यावं लागेल. मागच्या पाच वर्षामध्ये दोन वर्ष कोविड नंतर सहा महिन्यानंतर नगरपालिका आणि जिल्हा परिषदला दळवी साहेब प्रशासक बसले. जनरल बॉडी कुठं पण नसते. आता होणाऱ्या या निवडणुकी आहेत, जेव्हा जनरल बॉडी फॉर्म होती, ती नगरपालिका असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, लोकनिहाय निधी त्यांना द्यावाच लागतो. त्याची काळजी करायची गरज नाही. मल्टी रेकरेटी करायची असेल, डीपीडीसी असेल किंवा अधिवेशन असेल, आपल्या मतदारसंघामध्ये फंड आता तर बजरंग बाप्पा सोबत आहेत ना, हा बजरंग बाप्पा सोबत, त्याच्यामुळं कोणी काही म्हणे निधीचं हे ते तुमच्या जनरल बॉडी प्रमाणे तुमचं नगर उद्यान, दलित उत्थान, दलित वस्तीचं बजेट रेट हे काम होतातच. आणि जे महत्वाचे काम आपण जे टप्प्यात आणले, तो बिंदुसराचे पूल असेल, तुकूरचा एक विषय पूर्णपणे प्रस्ताव आहे, फुलसांगवीचा प्रस्ताव तो सुद्धा आपल्याला ह्याच्यामधून पाठपुरावा करायचा झाला. तुम्ही हे डोक्यातून काढा. आपण त्याच्यामध्ये ते रेल्वेच्या संदर्भातले आपले त्या आठ दहा गावाचा विषय लोक फप्पा त्या रेल्वेची एक बैठक आपल्याला तिथे लावायची लोक, आणि हे उर्वरित कामं नक्कीच आपण पूर्णपणे करू. परत एकदा आपण सर्व जण सोबत राहिले, पण तुम्हाला ही गोष्ट मी सांगेल कार्यकर्त्यांनी की तुमच्या इलेक्शन, तुमच्या जिल्हा नगरपालिका, तुमच्या पंचायत समिती, जिल्हा परिषदला सर सगळ्यात ताकदीने तुमच्या सोबत राहणार आहे. फक्त बावन्न प्रभाग आहेत नगरपालिकेचे, बावन्न. आता है किसमें कितना दम ना, वो पंधरा दिवसात निवडणूक तुम्ही सत्तेमध्ये ना, निवडणूक लावल्यानंतर दोन दिवसात आमची तयारी आम्ही तुझी काय आपला देवाचा पूर्ण लोकांचा आशीर्वाद काही आपल्या सोबत आहे. एक तर मला एक कळत नाही, आतापर्यंत मी पंचायत समिती, विष्णुदादा, जिल्हा परिषद, आमदारकी, परत आमदारकी हे आपल्या आशीर्वादामुळे निवडून आले. मला त्यांना एकच सल्ला आहे, कमीत कमी एक नगरसेवकचं तरी इलेक्शन निवडून दाखवा. सगळ्यांना म्हणतोय मी, तुमचं यावेळेस सगळ्यांना आमदारकी उभं राहायचं होतं. तीनशे शहाण्णव कुठे भिंगार आपल्या ह्याच्यात. आणि जाती पातीचं राजकारण जर असलं असतं तर आपण तर कोणत्याच फ्रेममध्ये नाही बाप्पा. हा, आपण पुरोगामी विचार असेल आणि ठामपणे कोणती भूमिका आपण स्पष्ट घेतो. जरांगे दादा पाटील काही पवार साहेबांसमोर जी बोललेली भूमिका आहे ती जरांगे दादा पाटील म्हणतात तसं त्या भूमिकेला मी अजून पण बाप्पा आणि मी ठामच आहे. तुम्हाला जेव्हा पण रस्ता उतरायची गरज लागेल तर आम्ही दादांसोबत त्यांनी जे आदेश दिले तशा पद्धतीने आपण काम करू. आता सगळ्या काही विषयात मला असं वाटतं पंधरा दिवसामध्ये आपली निवडणूक लागतात. आमदारकीची निवडणूक लढली त्याच पद्धतीने आपण या निवडणूक लढू. एकदा ही निवडणुकीमध्ये विजयी झाल्यानंतर दळवी साहेब तुम्हाला ही शेवटची फडफड आहे सगळ्यांनी. कुणी पुण्याला निघून जाईल, कुणी मुंबईला निघून जाईल, म्हणून काळजी करू नका. आणि खास करून सर्व मी जातीपातीच्या समीकरणामध्ये सगळ्यात हुशार नाही. मी कोणत्याही फ्रेममध्ये आणणार तुम्हाला नेहमी सांगितलं असेल की मराठा समाजाचं कसं होईल, मुस्लिम समाजाचं कसं होईल. तुम्ही तर ओबीसी आहात, पण अण्णा मराठा समाज आणि मुस्लिम समाज हे वन साईड पडले तुम्हाला. ओबीसी तर आहेच मी, पण जी काळजी सर्वांमध्ये होती, जो पुरोगामी विचार आदरणीय पवार साहेबांचा होता, अण्णा भात आणि मोमीन पुरा एकदा निघालं का? अरे वो विश्वास करा, या पाच वर्षामध्ये मागच्या जसे कोविड हे सगळे काळ होते, यावेळेस काही पहिल्या दिवशीपासून आपण कामाला लागू एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब.